काय नाना, गेल्या वर्षी तुम्ही आला नाही, काय गडबड आहे?
काय सांगायचं अण्णा, मागच्या वर्षी आलो नाही, आमची कारभारीण वारली आजारपणामध्ये, त्याच्यामुळे यायला काय जमलं नाही, म्हणून टाइम झाला. आणि ते थोरल्या मुलाचं लग्न उरकून टाकलं. ही काय ही सुनबाई बघा. ए गौरी, इकडे ये जरा, अण्णांचं दर्शन घे बाळा.
असू दे असू दे. नाना, तुम्ही आल्या सरशी दहा पंधरा दिवस राहा आणि हे दोन तीन रानं खतून द्या.
तुम्ही म्हणाल तसं, मला तर एवढा मोठा धनी कुठं मिळणार.
आलो गोट्यावर जाऊन, काही कमी जास्त लागलं तर सांगा.
बर बर
नव्या सुनबाईला गावात घरी पाठव.
बर बर चालतंय. सदा, मी मल्हारीला आणि मेंढ्या घेऊन वर जातो डोंगराकडं, आणि तू खाली वड्याने शेळ्या घेऊन जा.
हो. बर बर. अय गौरी, ती तुझी राणी बघ, वर जायला पाहिजे रानात.
अगं बाई, शिकली की इकडं तिकडं पळायला. तुझा लाड करावं म्हणते तर तू माझंच काम वाढवून ठेव. बर चल, मला लय काम पडली दिसभर. पाणी, लवणी, धुणं, भांडी. तुला काय बाई, आज तुला बांधून ठेवल्या बिगर नाही जमायचं.
भैया, अरे मेंढर कधी बसवल्या रानात?
काय माहित कधी आल्यात, अण्णाला माहित असेल. काय म्हातारे, कधी आले बिराड?
कालच्याला मला दिसायचं कमी झालंय.
ओळखलं नाही का?
नाही.
अगं अण्णांचा धाकटे लेक आहे मी भैया.
हां, ओळखलं ओळखलं, आता ओळखलं.
हां बाप्या, या पाटीला घ्यायचं का ठेवून?
हा
काय म्हातारे? अगं असंच म्हणलं, लई नको मनाला लावून घेऊ.
नाही नाही.
हम्म बरं आला हिरो येडा करून, येऊ का?
हा ये. हा.
चले बाप्या.
कोण आहे रे? नवीनच पाखरू दिसतंय.
कोण ग तू? इथं कशी काय?
मी गौरी, नाना धनगराची सून आहे. इथं रानात पलीकडे बिराड आहे आमचं. धुणं धुवायला आली होती.
नाना धनगराची सून काय? बर, चालते तुझं.
ए भैयाराव, समीर भैया, आपल्या अण्णाचे धाकटे चिरंजीव आहेत. नाही तुला बी माहीत असं म्हणून सांगावं म्हणलं. काय ए भैया, अरे टाकी खडा सहज होण्यासारखे रे, मला विचार की निस्ता रानम्यावा रे.
हम्म.
हा
बाप्या, हे मध आहे रे मध. मधाचं पोळं रानात काढून खाण्याची मजा आहे ती वेगळीच आहे. आलोच. <clears throat> Gauri निघालीस होय का? नाही, अधून मधून चक्कर असती माझी रानात. काय लागलं सवरलं तर आवाज दे काय.
बर येते.
हम्म.
पोरायनं रातले झाली, झोपा आता.
काही हरवलंय का?
वय, ती पायातली पट्टी हरवली होती.
हम्म.
मला वाटतं पाणी भरताना हिथंच कुठतरी वाटावर पडली असेल.
सापडेल, कुठं जाते तवा?
वय ना, कवाच बघतीये गावना.
हम्म.
नाही घावली तर म्हातारी बसल वरडत.
तू काय काळजी करू नको, चल मी पण बघू लागतो.
बर.
ह्याच रस्त्यावर पडली का?
वय.
आणि सापडलं तर मला काहीतरी बक्षीस द्यावं लागेल बरं.
आणि नाही सापडलं तर?
आणि नाहीच सापडलं तर म्या करतो काहीतरी सोय. हा, पण आधी बघावं लागेल ना. चल. पट्टी नाही सापडली म्हणून नाराज दिसतीस. डोळं झाक झाक. हम्म,
घावली बाई पट्टी?
अगं झाक तर. हम्म, बघा आता. अगं ते हरवलं तर हरवलं, हे नवं आणले तुझ्यासाठी खास आणि सेम आहे एकदम. राहू दे. आणि यातलं एकाला बी नाही कळायचं.
नको, ही नाही माझी.
अगं
मला वाटलं माझीच गावली. आणि असं घेणं बराबर दिसत नाही.
अगं तुलाच त्रास होईल म्हणून आणले ना काळजीपोटी, प्रेमान देतोय. हा, तर राहू दे, मला पण बरं वाटेल. राहू दे ना.
नको मला.
बरं नवं राहू दे. तो आयवाला आहे तिथं घेशील का नाही? हा,
अगं बाई, कुठं घावली?
अगं लय बघितलं तेव्हा कुठं सापडलं ये. आपलं काय ठरलंय? अगं बक्षीस आहे का नाही देणार? हा, अय गौरी म्हातारे, ही पट्टी पडली होती हिरीच्या वाटावर, काल बघत होती ही काहीतरी.
होय, पडली होती काल.
मला वाटलं हिचंच आहे म्हणून आलो घेऊन. पाणी पाच की म्हातारे, ताण लागली.
दीपाली.
येऊ का म्हातारे?
वहिनी, ओ वहिनी,
गौरी, काय गाज इकडं कस काय?
ते अण्णांनी बोलवलं होतं घरी, म्हणून नानांनी धाडलंय मला.
वय आई वहिनीना घेऊन दवाखान्यात गेली, येतीलच इतक्यात. तू ये की घरात. आणि मग अडचण फिडचण वाटत असेल तर आमची म्हातारी आहे घरात.
नको नको, मी उद्याच येते.
अगं ये ये जा जा करायला जवळ आहे रान. हा, आणि पाच दहा मिनिटं घरात बसली तर कोण खातंय होय तुला? तू ये. अगं ये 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 बस की. ही आपली बेडरूम, झोपायची खोली. कशी आहे, आवडली का तुला?
इथं रानात पलीकडं बिराड आहे आमचं. नानांनी सांगितलं म्हणून आले.
हा का? हो, सांगितलं काल मला अण्णांनी. पण तू का चालली? ये ना आत, ये. अण्णांनी सांगितलंय मला, ये ये चल.
हो अण्णा, जरा थांबा.
काय रे नाना?
तुमच्या कानावर एक गोष्ट घालायची.
तू काय काळजी करू नको, मी बघतो काय करायचे ते. अरे पोरीचा काहीतरी गैरसमज झाला असेल.
काय म्हातारे, आज लवकर उरकलं वाटतं कामधाम.
हा, आज येरवाळी उरकलं.
हम्म हिरिओ पण कोण दिसत नाही धुणं पाणी करायला. कुठे गेले समदे? राणीची मालकीन पण दिसत नाही कुठं.
गौरी वय गेली ते आपल्या नवऱ्या संग बकऱ्या माग
गेली का लावली?
गेली.
बरं जाऊ दे, तू कर राखण पालाची.
हा.
भैया, त्या नाना धनगराच्या मुलीला का त्रास देतोस रे?
मी कधी? आणि तुम्हाला कोण म्हणलं?
सुधर जरा सुधर, त्यांच्या वाटाला जाऊ नकोस. धनगराची जात कुठं आणि कसा काटा काढी तुला कळायचं सुद्धा नाही.
ए अरे, जेवायचं नाही का तुला?
आलं लक्षात?
मला नाही जेवायचं.
आता तो म्हणतो म्हणून, नाही तर नाही प्यायची.
आयला. म्हणजे तू एवढं प्रेमानं बोलला तिला, पैंजण दिलं, जीव बी लावला, लावलाय की नाही?
लावला ना.
लावलाय. मला विचार की.
हम्म.
आयला, एवढं समजा केलं त्यांनी तुझाच गेम केला की राव. डायरेक्ट अण्णाला सांगितलं. अण्णाला काय म्हणत होता तू? हम्म? मध रानातलं मध. भैया, कधी कधी सरळ बोटानं नाही जमलं ना, हम्म? बोट वाकडे बी करावं लागतंय. हम्म? वाकडं
बरोबर आहे.
असं काय बिघडलं असतं हा म्हणले असते तर?
हम्म, का बिघडलं असतं?
हम्म? नाही नाही, अशी काय कायमची ठेवून घ्यायची होते का आपल्याला? हं?
हा, पावडरचा डबा द्या आणि करा बिल.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. चारशे सत्तर रुपये झाले.
काय चाललंय?
हा, काय नाही निवांत.
द्या एक पुडी
कोणती?
नेहमीची आपली.
हे घ्या. सुट्टे पैसे द्या की.
सुट्टी ठूत नाही आपण.
कैलासला गायने मारलंय, कळलंय का?
कस काय?
आपल्या तर रघुनाथ तात्याची मारकी गाय.
जनावर जास्त माजलं की गळ्यात लोडणं बी घालावं लागतंय. चल.
ए काय सांगितलं का आमच्या अण्णांना?
मी कधी काय सांगितलं? मी तर त्यांना भेटले पण नाही.
मग आमच्या अण्णांना काय स्वप्न पडलं होय? आणि मी काय छेडतोय का तुला? आणि काय त्रास दिला? उचलून नेलंय का घरात कोंडलंय तुला? मला बोलणी खायला लावलीस ते.
जाऊ द्या मला, नाहीतर नाही तर पुन्हा नाव सांगीन.
ए काय सांग. ए तुला गोडी सांगतो तर तू मनात आणलं ना इथंच खळखंडोबा करून टाकेल तो हा. मग बस बोंबलत आणि सांगत फिरत बस साऱ्या गावाला.
हात सोड, हात सोड म्हणते ना, बरे बोला ना, नाहीतर
नाहीतर काय करशील ग? काय करशील? व्हायचं काय गणतो है.
गरीबाची अब्रुवाची काय रस्त्यावर पडलेली असती वय?
ए आबरूचे, आली मोठी आबरूवाली. कसली आबरून कसलं काय ग लागली सांगायला. ए बाप्या, तो बघितली कधी आबरू आणि कशी जाती ती? इथं रस्त्यात कोण म्हणते तुला? तू हा म्हण. मस्त मिलन लॉजला जाऊ एसी रूम मध्ये गार. यातली एकाला बी खबर नाही काढायची. मै जिम्मेदारी. हम्म?
काय ग वहिनी, काय झालं?
भाऊजी हात टाकतोय माझ्या अंगावर,
तुझ्या आईला तर तुझ्या.
ए बाप्या थांब थांब. अरे तुझ्या आईला तो खदरतो आहे बिराडाच्या बाहेर पाऊल टाकतोय नाही तुला.
ए भैया, ए अरे भैया सोड त्याला.
हा च्यायला ह्याच्या.
थांब रे भैया, तुझं का डोकं बिकं फिरलंय काय?
ए हल,
तुला सांगतो ना. ए थांब ना, तुला कळतं का बोललेलो? भैया तुझं काय डोकं बिकं फिरलंय का? हा काय नाटकं करायला लागलाय तू? सांगू का अण्णाला नाव तुझं?
ए अरे
शांत बसा, चला निघायचं बघा. काय ग पुरी, काय झालं? हा काय झालं?
छेड काढतोय माझी.
ठीक आहे चल, झालं गेलं विसरून जा. भैया चल नाही घरी, चल रे चल पुढं.
आणि खरंच मर्दाची अवलाद असेल ना तर मला नड, नाही तर बायकासारखं रडका करा आमच्या अण्णांना सांग.
चला चल, संध्याकाळी संध्याकाळी बघू आपण, चल.
नाही सांगणार, पण तुला तसं नाही सोडणार मी.
ए बघत काय, निघ
तुला बराबर दाखवणार मी.
ए तुला सांगितलं ना एकदा, एकदा सांगितलं ना शांत बसायचं. भैया चल गाडी चालू कर, निघ
भाऊजी चला.
निघाय.
चल
तू ना, तू
चल चल.
चल चल पुढं बघ चल.
तू गेला रे आता तू.
ओ भाऊजी, अहो तुम्ही नका उगाच डोक्यात राग घालून घेऊ. बायकांच्या जन्माला हे पुरलेलंच असतंय.
बाई, माझ्यामुळे उगाच तुम्हाला त्रास. संध्याकाळी नानांना समज सांगणार आहे, बिरड बी हलवायला सांगणार आहे. म्हणजे मग तो त्याच्या वाटानं आणि आपण आपल्या.
वहिनी, आबाला ह्याच्यातलं काय बी सांगू नकस. मी बघतो ना काय करायचं त्याचं. त्याला नाही आता सोडणार मी. आबरू काय असती आणि कशी जाती त्याला बरोबर धावतो आता मी. त्याला तर नाही सोडतो मी.
आओ भाऊजी, भाऊजी, आओ चला की जेवायला. येतो येतो म्हणताय आणि तिथंच पडून राहिलाय.
मला नाही जेवायचं.
काय रे मल्हारी असं करतो? पोरगी दोन तीन वेळा आली जेवायला चल म्हणती, तुला काय बरं वाटेना काय? अरे ह्यो लाडका आज पण आला का काय? लईच कुत्री भुकाय लागल्यात. ए मल्हारी थांब थांब, अरे सदा उठ उठ, हे पोरग एकटंच पळायला लागलं या.
राणे बघ बाय, एक माणूस कसं रुसलंय ते. एवढा राग असू नये माणसाला. अगं कुण्या कुण्या माणसासनी पिरेम कसं करायचं आणि कसं मागायचं ना हेच कळत नाही. सगळ्याच गोष्टीत असा रांगडेपणा करून नाही चालत. कधी कधी दमानं बी घ्यावं लागतंय. कळलं का ग राणे?
त्या ह्याला काय समजायचं माणसानं, कधी तशी तर कधी अशी. हा
समजून घ्यावं माणसानं.
होय.
सगळ्याच गोष्टी सांगायला लागतात वय.
हम्म.
एकतर मी सासूरवाशीन, दिसरात काम आणि काम.
हम्म.
मला बी कळतंय की तुमच्या मनातलं पिरेम. हा, पर माझ्या मनातलं नाही ओळखता आलं तुम्हाला. आणि मी बाई माणूस काय बोलून दाखवन का? आणि एवढ्या लवकर कोणी हा म्हणतंय वय?
ते बी खरंय म्हणा, जरा चुकलंच बघ माझं.
आणि समजा मी पहिल्यांदाच हा म्हणले असते तर माझी तरी किंमत राहिली असती का?
हम्म. हम्म.
आणि मी मागल ते मिळालं असतं का मला?
आ तू मागून तर बघ की काय पाहिजे तुला, बोल.
ठाव आहे मला, मागणारच आहे मी.
हां
त्या पट्ट्या आणल्या होत्या ना माझ्यासाठी, घेऊन या पहिल्यांदा तेवढंच.
हा मग आ दिलं. आता तूच सांग कधी आणि कुठं भेटायचं?
उद्याच मी आणि म्हातारी दोघीच आहे बिराडावर.
वय
दुपारच्या वाकाला येईल टाकीवर धुणं धुवायला, मग तिथल्याच खोलीत.
हम्म.
अरे देवा,
यायला तू पण ना काय केलं हे?
अहो चुकून झालं. आता हो, असं करा, खोलीत जावा आणि कापड द्या इकडं, लगेच काढते पाण्यातून.
नाही नाही असू दे, याला काय होतंय
अहो माझ्या कापडांसोबत तुमचे बी काढते की पाण्यातून, वाळल तोपर्यंत.
तोपर्यंत. म्हणजे
जावा तिकडं.
गौरी, आणि आवर लवकर, ये पटकन.
आता आली की लगेच. दार लोटून घ्या, कुणी पाहिला नको.
ए, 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 बादशाह, ए, गौरी, ए, गौरी दारू आहे गौरी, ए, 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 गौरी, ए, दारू कोणतरी आहे, ए, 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 बाप्या, ए, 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 सोडा, सोड, सोड, ए, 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 बाप्या, बाप्या, ए, सोडा, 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 बादशाह, ए, ए, सोडा, आ, बाप्या, ए, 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 नाही का, ए, बाप्या, बाप्या.
अरे तुम्हाला काय कळलं का? आपला भैया बायाला आगी मावळ लय फोडले, काय कर लफडा दिसतोय.
अरे तसंच काहीतरी असं.
हा.
पण तो कशाला बी गेला असेल मोहळ काढायला. जाऊ दे, जे झालं ते बरं झालं, त्याचं काही कुणाला वाईट नाही वाटत.
आधी मोहळाचं काम लय खराब, लयच खराब. भैया मरता मरता वाचले. सकाळी आठ पंधरा दिवस आंदोलनात उठत नाही ते.
भैया, ए भैया, अरे झोपलाय होय रे? हो जाग आहे का? अरे बाबा गावात कोण काय म्हणतंय कोण काय बोलतंय मला बी काय कळाना. म्हणलं डायरेक्ट तुला विचारून खरं खोटं करावं. होय, पण तू तर म्हणला होता आज दुपारी तिने तुला रानात भेटाय बोलले, मग अचानक काय घडलं असं तेव्हा एवढं? तू गेला होता का रानात तिच्याकडे? हा, पण साऱ्या गावात बोंब उठली बा तुला आग्या वळण लय तोडलाय म्हणून. अरे कोण म्हणतंय पांदीच्या रस्त्यानी साऱ्या शिवारातून आरडत पळत होता, कोण कोण म्हणते अंगावर कापड बी नव्हते त्याच्या आयला त्या पांड्याच्या. तो काय म्हणला माहितीये का, भैया पार उघडा नागडाच पळत होता. अरे तुला सांगतो गावात पारावर चौकात टपरीवर पोरा सोराईत बायका पोराईत आणि म्हाताऱ्या कोत्यात बी त्याच गप्पा आहेत सगळ्या. भाऊ मला तर काहीच कळा ना बघ. तू गेला तर रानात तिच्याकडे आज? भेटली का गौरी? अरे मग तिने काय केलंय का? अर मग बरोबर आहे, नक्की तिचा आणि त्या साल्या मल्हारीचा काहीतरी डाव असणार आहे बघ. मला विचार की मग. तसं मी ते बेनं तुला म्हणलं होतं ना सोडणार नाही म्हणून, धावतो तुला कशी आबरू जाते ती. बरोबर आहे, त्यानंच काहीतरी डाव केलाय. हा, त्याच्या आईला रानातला मध खायचा राहिला बाजूला आणि तुला त्या आग्या माळानेच खाल्ला की राव. हा भाई, आपण पार गावभर बोंब बोंब झाले बरं का, पार आबरू गेली न काय. नको टेन्शन घेऊ. त्याच्या आईला तिच्या डॉक्टरकडे गेलता काय? चल मग येऊ का, म्हातारी वाट बघत असन, येतो.
बाप्या.
अर लईच बेकार हालत केली ना राव तुझी, पार थोबाडन ते सुचलंय सगळं. बरं तू कर आराम, मी येतो उद्या सकाळी. हो.
सदा, मी अण्णाकडे जाऊन आलोय काय.
बर.
उद्या आपल्याला इथून हलायचंय, मोरवाडीचा पल्ला गाठायचा आहे. सकाळी लवकर आवरायचं आणि आपण लवकर गेलो तर तिथं पाण्या लावण्याची सोय होईल.
बरं चालतंय.
हे पोरी, वाट जेवायला. हे मल्हारी, ये की लवकर जेवायला.
हा आलो बाबा.
त्याला पण ताट कर. काय रे मल्हारी, इथं कुठं मवाळ होतं का? हा
नाही.
मग ते गावात गेलतो, अण्णाच्या पोराला चावचाव घेतले, इतकं मोठं तोंड त्याचं मडक्यागत सुजले. हा.
बरं बरं.